नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आता पीक दुपारनी चालू झालेली, म्हणजे दुसरं पीक जे आहे शेतामध्ये त्याची लागवड चालू झाली, त्याच्यामुळे जरा पिकअप घेतलाय. माणूस डायरेक्ट पैशावर पडलेले, सकाळपासून बेणं तुडून राहिले.
सध्या कसं डायरेक्ट पैशावर पडलेले ते, नुसते काम चालू आहे.
हा मग
लोकांना वाटत आता यांचं संपला विषय, आता धंदा पाणी बंद.
बसला संपला विषय, यांचा धंदाच बसला आता.
मंडळी, जो आपला घराचा व्हिडिओ गेला ना 11,000, म्हणजे चांगलाच व्हायरल झालाय तो व्हिडिओ. ते घर आपण या कांड्यांवरती बांधलेलं आहे.
पण किती जरी चांगलं वागलं तर हाताचे पाच बोटं जसे सारखे नसते, तर हे समाजामध्ये सगळे लोक सारखे राहत नाही. त्याच्यामुळे आधी पेमेंट आणि त्याच्यानंतर लगेच माल. कारण
आला ना TVS क्रेडिटवाल्यांचा फोन तुम्हाला, लोन घ्या, लोन घ्या, लोन घ्या.
TVS credit service जय बोलतोय.
अहो साहेब, हा पाचवा फोन आहे राव, पाचवा सकाळपासून पाचवा फोन आहे. TVS credit, TVS credit माझ्याही घातली मी, मोबाईल घेतला तो TVS finance. वाटायला काही थोड्या दिवसांनी धमकी देते काय मला आता?
घेतो का नाही लोन?
घेतो का नाही तू लोन? नाही तर पाहतो येतच पाहतो घरी येऊन आता. आयला ये सांग.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. हे बघा, आज परत एक 3000 डोळ्यांची ऑर्डर आहे सुपर नेपियरची. आणि सकाळीच तृप्तीश पप्पा जवळजवळ 2 पार्सल टाकून आलेले. कुठले कुठले होते होते?
एक उदगीर आणि एक सिन्नर.
एक उदगीर आणि एक सिन्नरचं पार्सल होतं. ते पण जवळजवळ 1,500-2,000 डोळे होते. तर तृप्तीश पप्पा सकाळीच त्याचं ते बेणं कटिंग करून पॅकिंग करून पार्सल संगमनेरला जाऊन टाकून आलेले आहे. आणि आता उद्याच्या पार्सलची तयारी चालू आहे. 3000 डोळे कुठे जाणार आहे हो?
नांदेड.
नांदेडमध्ये जाणार आहे. नांदेड तालुक्यात ST parcel ऑफिसला त्यांचं पार्सल जाईल नांदेडला. त्यात
समजा सांगतो ना नांदेडमध्ये कुठं जाणार आहे. एक मिनिट.
त्यांचे 3000 डोळे आहेत सुपर नेपियरचे, 4G बुलेट सुपर नेपियरचं.
आणि एक आळे फाट्याला पाठवायचे 500.
आणि एक 500 कांडी सुपर नेपियरची जी आळे फाट्याला जाणार आहे. सध्या आता कसं पीक दुपारणी चालू झालेली, म्हणजे दुसरं पीक जे आहे शेतामध्ये त्याची लागवड चालू झाली, त्याच्यामुळे जरा पिकअप घेतलाय. माणूस डायरेक्ट पैशावर पडलेला आहे, सकाळपासून बेणं तुडून राहिले. जेवण डायरेक्ट आज 2 वाजता गेलेलं आहे संगमनेरला जाऊन आल्यावर. का
कोंढा अर्धापूर,
नांदेड जिल्ह्यात अर्धापूर.
गाव कोंढा, तालुका अर्धापूर, डिस्ट्रिक्ट नांदेड.
सध्या कसं डायरेक्ट पैशावर पडलेले ते, नुसते काम चालू आहे.
हा मग मध्यंतरी एक तर गिऱ्हाईक नव्हतं, एक दुधाला भाव नाही म्हणून गिऱ्हाईक नाही माहिती का.
हा ना,
येतंय उकून चुकून ऑर्डर. एक तर लोकांना वाटत आहे आता बिना बिना हे सगळं बंद संपलं म्हणजे
संपला आता विषय. दिसायलाच नाही मध्ये. आधी तुम्ही बियाणं कट करताना
लोकांना वाटत आहे आता यांचं
बसला, संपला विषय, यांचा धंदाच बसला आता.
संपला विषय, आता धंदा पाणी बंद. पण 4-5 दिवसामध्ये 10,000-1,000 ला का आलाय आपला.
हा ना, म्हणजे मध्यंतरी विषय असा होता की एक तर गिराईक तर नव्हताच आणि आमचं घरचं स्वतःचं बेणं पण नव्हतं, आणि आता घरचं बेणं पण आलेलं आहे स्वतःचं, त्याच्यामुळे एकदम क्वालिटी बेणं जाऊ राहिले.
हा मग
इकडं बघा, हे बाई इथं आता तोडून बिडून ठेवलंय मी दादूला.
आणि आपल्याकडे माणसं बिनसं नाही कामाला.
मग आपण घरीच करतो जरा, माणसं लावून आहे ना, म्हणजे काय होतं माहिती का, शेतकऱ्यांना ना क्वालिटी बेणं जात नाही.
हा
कारण ज्यावेळेस आपण स्वतः आम्ही स्वतः घरी बेणं लावायचं ह्या हिशोबाने बेणं कटिंग पण करतो, ते निवड पण करतो, आणि तशीच आपली पॅकिंग पण असते. पॅकिंग अशी असते 4 दिवस 5 दिवस 10 दिवस जरी बेणं कोणीमध्ये राहिलं ना तरी बेण्याला काही प्रॉब्लेम येत नाही. इतकं भारी बेणं राहतं एकदम.
निवड रचून
रचून बिचून, त्याच्यामुळं म्हणजे कसं पार्सल उचलणारे साचलणारे घरचे राहत नाही बाबा, एकदम क्वालिटी वे नाही.
जो आपला बरं का मंडळी, जो आपला घराचा व्हिडिओ गेला ना 11,000, म्हणजे चांगलाच व्हायरल झालाय तो व्हिडिओ. ते घर आपण या कांड्यांवरती बांधलेलं आहे, कांड्या विकून.
<laughs> आपल्याला त्याचा तर व्हिडिओ तर बनवायला टाइमच नाही भेटत ना. आता काय माहिती, आता जरा वाटतंय ग्रीप धरीन म्हणून, बियाण्याला गिराईक राहीन म्हणून. कारण कसं आता दुसरं पीक लागवड चालू झालेली आहे, पहिल्या पिकाचं होऊन गेलं, आता दिवाळीनंतर लागवड होती, पाण्याची अडचण काही ठिकाणी वगैरे वगैरे, तर एकदम भारी बेणं बिणं चालू झालेलं आहे मस्त. आता वाटतंय आता जरा सुरळीत लागल लाईन. मध्यंतरी बरंच हे झालं होतं, कारण बेण्याला अजिबातच गिराईक नव्हतं, पूर्ण बेणं स्टॉप होतं डायरेक्ट. महिनाभर जर म्हणलं तर अजिबात एक सुद्धा गिराईक नव्हतं. त्याच्यानंतर जरा झालंय चालू बरोबर, एक एक दोन दोन रोजचे गिराईक होते पार्सलचे. तर आता सध्या परवापासून एक चांगली ग्रीप धरली आहे. बरेच शेतकरी बंधूंचे कॉल आले होते की आम्हाला बेणं पाहिजे, तर बऱ्याच जणांनी बुकिंग पण केलंय. निम्मे पार्सल तृप्तीच्या पप्पा लगेच टाकून पण आले, कारण त्यांचं असं आहे पहिलं पैसे आले का ते बेणं पहिलं गेलं पाहिजे, असं मागाने पडलं पाहिजे, 2 दिवसांनी टाकून 4 दिवसांनी टाकू. रात्री ज्यांचे पैसे आले त्यांचं बेणं सकाळी टाकलं पण त्यांनी. हे पहा तिथं कटिंग चालू आहे, दादूला आता नेटकच झोपी लावून आलेले आहे मी. चला आता
आपल्याकडे सर्विसची लय काळजी घेतली जाते. आदल्या दिवशी पैसे, दुसऱ्या दिवशी लगेच बियाणं.
फक्त एवढं आहे का पैसे आल्याशिवाय आम्ही बेणं टाकीत नाही का, त्याचं कारण तर मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलेलंच आहे. पैसा आजकाल पैसा म्हणजे सगळं काही झालेलं आहे. पैसा तुमच्याकडे जर नसन तर तुम्हाला कोणी विचारित नाही. आणि महत्वाचं म्हणजे विश्वास हा ठेवायच्याच हे नाही, जमाना नाही. आपण किती जरी चांगलं वागलं तर हाताचे पाची बोटं जसे सारखे नसते तसे समाजामध्ये सगळे लोक सारखे राहत नाही. त्याच्यामुळे आधी पेमेंट आणि त्याच्यानंतर लगेच माल, कारण आपल्याला फुल गॅरंटी आहे, आपण जर पैसे आपल्याला पैसे जर आले तर आपण माल हा टाकणारच आहे.
आता आता 8 दिवस झाले एक माणसाला पार्सल पाठविले, त्याचं किती 1,500 रुपयाचं बेणं होतं, 200 रुपये भाडं आहे, 200 रुपये भाडं.
नाही आलं का?
हां हां
हा असं करते मग. असे बरेचसे अनुभव आहेत चालते. आपल्याला काय वाटतं माहिती का, जाऊन ते आता एवढं 1,500चं बेणं घेतलेलं आहे, पार्सल पोहोचलं का दादा तुमचं भाडं, काहींचं भाडं काय होतं इथं संगमनेरला भरावं लागतं, तिकडचं टुपे बंद असतं, तर त्याच्यामुळं पेडमध्ये भरावं लागतं. आणि इथं आम्हाला पेडमध्ये भरायचं म्हणजे काय खिशातून पैसा घालायचा सोपा नाही. तर तृप्तीश पप्पांचं असं आहे कधी मी तर हेच करीत नाही का नाही नाही तुम्ही आधी पैसे टाका मग तिथून पार्सलची पावती निघत, कारण इथून पावती निघल्याशिवाय पार्सल इथून हलत नाही. आणि यांचा स्वभाव असा आहे का नाही नाही हा दादा तुमचं पार्सल पोचलं का मग पैसे टाका. बरेच जण टाकीते, पण मग एखादा अर्धा असा नासका कांदा निघाला का मग माझं लगेच डोकं येऊन जातं, कारण घरातून 200 रुपये घालायचे ना आता ते. बरं समोरच्या माणसाला फोन करायचा ना मग तुम्ही,
केला होता 2 वेळेस, त्याच्या अकाउंटला पैसेच नाही म्हणे आता माझ्या सध्या, पाठव म्हणे अकाउंटला पैसे.
मग बाई 200 रुपये नाही त्या माणसाच्या अकाउंटला आहे का?
हा हा
असं करीत त्या मंडळी लोक. चला आता घेतो डोळे तोडून. आधी आता मी आळे फाट्याचं पार्सल पॅक करते 550 डोळे, कारण दादाला झोपी लावून आलेले आहे मी. गुणी बिनी भरून झाली पाहिजे माई आल्या सरची.
डोळे आहे ना 500चे, 50 वर टाकायचे.
हे पा मंडळी, झालं आपलं आळे फाट्याचं पार्सल पॅकिंग टाकाटक.
परत टाकले का?
मग आधी 400 मोजले, मग परत 150 टाकले त्याच्यात.
भाऊ सकाळी इथून यांना देऊ देऊ गेलो ते पार्सल घेऊन पार्सल ऑफिसला.
हा
एक तर मला झाला टाईम, एक पार्सल नेऊन गेला असतं. तुला काय सांगू, सकाळी बियाणं तोडायला गेलो, आला ना TVS क्रेडिटवाल्यांचा फोन, तुम्हाला अशी अशी ऑफर आहे. आता मोबाईलचे हप्ते संपून एक वर्ष झालं, मी झक मारली, त्या मोबाईलचे हप्ते वेळोवेळी भरले का बा आपलं क्रेडिट खराब होऊ नये, मग आपल्याला 505 सिव्हिल चांगलं टिकून राहावा.
सिव्हिल चांगलं टिकून राहायसाठी
आणि त्याच्यानंतर हे आपलं काय म्हणते याला,
पुढं लॅपटॉप मोबाईल घ्यायला बरं मोठा.
हां याच्या आधी बजाज फायनान्स करून घेतलं होतं बरं का, आडी अडचण नाही आली. यावेळेस पहिला फोन आला, तुम्हाला अशी अशी ऑफर आहे. एक तर दर महिन्याला 2-4 फोन येतच राहत्या. आणि आज काय जर त्यांना उताण आलं, सकाळपासून मी बेनच तुडीतोय.
बियाण्याची गणगण तुमच्या माग
पहिले एकीचा फोन आला, ते झालं नाही तर अर्धा तासानं थोडं बेनं तोडून झालं, दुसरीचा फोन आला, बाय पोरी.
बाया होत्या का?
आता तरी किती वेळा सांगितलं फोन मला करीत नका, जो मला घ्यायचंच नाही लोन, तरी ते दर महिन्याला आठवण करायला लोन भेटन भेटन फोनच करीत राहत्या. ते इकून तिकून ते झालं, संगमनेरला गेलो मी यांना देऊन देऊन एवढ्या गर्दीतून, आणि मोकार गर्दी आणि रस्त्याचं काम चालू, मोकार डोळ्यात पुटा बिपुटा उडेल, इतका वैताग गेलो मी.
रस्ता तर किती भारी संगम.
आणि आला मग TVS credit bye,
अरे हा तुमची रेकॉर्डिंग नाही का ॲटो?
हां लोन घ्या लोन घ्या लोन घ्या.
पुढे घ्या इकडं.
हॅलो,
हा बोला.
नमस्कार. TVS credit सर्व्हिसवरून जय बोलतोय.
अहो साहेब, हा पाचवा फोन आहे राव, पाचवा सकाळपासून पाचवा फोन आहे.
भरताजीशी बोलणं होत नाही का?
TVS credit, TVS credit माझ्याही घातली म्या, मोबाईल घेतला तो TVS finance करून राव. तुम्हाला सकाळपासून ती कॉल रेकॉर्डिंग पाठवू का साहेब राव?
अहो नाही
योच फोन आहे ना?
नाही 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 नाही, मान्य आहे.
चौथा फोन आहे राव, काम धाम सोडून मग घटी राहिली इथं.
ऐका ऐका. नाही नाही नाही, मान्य आहे मला त्या गोष्टी क्षमा असावी सर. आता तुम्हाला ऑफर दिली आहे कंपनीने म्हणून तुम्हाला मी मला
मग काय काय ती ऑफर मला नाही. अहो साहेब, 17-18% व्याज दर भरायची आमची ऐपत नाही, आम्ही शेतकरी माणसं आहे. आमच्याकडे शेती राव, मॉर्गेज केलं 4 रुपये टक्क्यानं पतसंस्था देते आम्हाला, आणि तिथे एखादा हप्ता भरला नाही तरी अडचण नाही ना आम्हाला.
नाही, ठीक आहे सर, काय प्रॉब्लेम नाही. आता कसं तुम्हाला कंपनी
मग मी किती वेळा सांगितलं राव, किती वेळा सांगितलं मला फोन नका करीत जाऊ, नका करीत जाऊ. परत मी TVS क्रेडिटचा वापर करणार नाही, परत त्याच्यावरती फायनान्स करून मोबाईल फाबाईल काहीच घेणार नाही.
नाही नाही नाही, तसं नका काय करू.
सकाळपासून चौथा फोन आहे, चौथा फोन आहे.
तसं काही नका करू.
तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग पाठवू, आजची कॉलिंग नंबर पाठवू तुम्हाला. चौथा फोन आहे. मी काम धाम करतोय, मी माझ्या कामात व्यस्त आहे, माझ्या पाठीमागे काय अडी अडचणी आहे काही नाही हे समजून घ्यायला तर नाही.
नाही नाही
नुसतं लोन घ्या, लोन घ्या, लोन घ्या, लोन घ्या, लोन घ्या, आणि भरा 17% व्याज दर. अहो काय साहेब राव, काय साहेब, हा ते इकून ते क्रेडिट कार्ड क्रेडिटवाल्यांनी आणि ते मतदान करणाऱ्यांनी वैताग आणलाय, वैताग.
नाही नाही नाही, मान्य आहे. मान्य आहे मला तुमचं.
मतदान याला करा त्याला करा, त्याचे फोन चालू आणि तुमचे फोन चालू राव.
फोन करू करू आमक्याला मतदान करा.
वैतागून गेलोय मी राव साहेब.
मी काय म्हणतोय तर ऐकून घ्या एकदा शांत.
ऐकूनच घ्या.
काही काही सांगू नका, काही सांगू नका मला, मी ठेवतोय फोन.
कोणा कोणा TVS क्रेडिटवर म्हणजे TVS finance करून मोबाईल घेतलाय आणि त्यांनी वेळच्या वेळी हप्ते भरले. मला तर हा पस्तावा आला, मी वेळच्या वेळी हप्ते भरले.
हप्ते कोण भरले?
म्हणजे 2 हप्ते जर चुकवले असते, 1000 रुपये जर पेनल्टी भरली असती, म्हणजे एका हप्त्याला 500 रुपये पेनल्टी भरली असती, तर 1 वर्ष झालंय मोबाईल निलवून, तर हा त्रास मला राहिला नसता. मी कामात आणि दर महिन्याला मला आठवण करायला फोन येतो का बा तुम्हाला आता 1,20,000चं लोन मंजूर झालंय, घरीत 2.5 लाखाचं लोन मंजूर झालंय, घरी तुम्हाला गाडी घ्यायला एवढी एवढी स्कीम आहे, घरात हे करायला ये ते करायला ये. पस्तावा आलाय हो मला बरं. ते कुठून बुद्धी आली ती, इथून पुढं फायनान्स करून मोबाईल घ्यायचाच नाही हो.
TVS finance केलं.
लय दलिंदर काम. मला तर असं वाटायला लागलं काही थोड्या दिवसांनी ती धमकी देते काय मला आता, घेतो का नाही तू लोन, नाही तर पाहतो येतच पाहतो घरी येऊन आता.
घेतो का नाही लोन?
आयला ये सांगा.
चला आता आपले डोळे मोजायचे राहिले तर अजून बरेच डोळे तोडायचे.
अगं 3 फोन, 3 फोन असं कुठं फोन राहते का राव?
घेतलं तर घेतलं तुम्ही कर्ज,
नाही नाही, ते पाच राहते माणूस. आता नाही, या महिन्यात नाही अडचणीत आला, मोरल्या महिन्यात अडचणीत येईन, मोरल्या महिन्यात नाही अडचणीत आला, 8 दिवसांना अडचणीत येईन.
ऋण काढून सण कोणी साजरा करायला सांगितलं?
पण ते दर आठवड्याला, दर 15 दिवसाला ते माणसाला ध्यान देतच राहत्या, तुम्हाला कुठून ना कुठून लाख 1.5 लाख रुपये लोन भेटणार आहे.
हे बाई चला त्या लोनचं कुठं बसा त्या इथं आपलं आपलं लोनचं होईल, लोनचं लोनचं गप्पा मारता मारता.
हा, आणि
चला दादा उठा, मला घरी चक्कर मारायला जायचंय. गोणी बघ, गोणी शिवली आता ही गोटा जाते मी येऊन परत येते मोजायला, एका ते गोण्या घालायचे.
लय अवघड गोष्टी, येऊन डोक्यावर नाही ती काय करते. हा
चला आता मंडळी घेतो आवरून. आज पाहतो आता किती होते तोडून, कारण एकखटी मला नाही वाटत आता 3000 तोडून होते, कारण टाइम किती राहिलाय. आयो 4 वाजत आले हो. माझं वासर पाहिलं का?
नाही, 1000 पुरे करायचे, उद्या सकाळी 2000 तोडणारी.
चालन मग.
हा, आणि मग उद्या जायचं तर पार्सल टाकायला उद्याचे.
हे आणि ते मिळून 500 झाले असतील, मी आल्यावर परत मग 500. चला मंडळी आता मी घेते आवरून.